नमस्कार, मी आहे डोंबिवली पूर्व येथे आणि आज स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे राष्ट्रीय अध्यक्ष लक्ष्मणराव आंभोरे यांचा हा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्ताने सुप्रसिद्ध असे डोंबिवलीचे खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष सुनीलजी खर्डीकर आज यांना सदिच्छा भेट म्हणजे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. आणि आज लक्ष्मणराव आंभोरे यांना सुनील खर्डीकर सरांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने आणि गिफ्ट म्हणून त्यांना एक खर्डीकर क्लासेसची डायरी प्रदान करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने आज अनेक विविध स्तरावरून विविध पक्षातील लोक, नामवंत लोक आज राष्ट्रीय अध्यक्ष या लक्ष्मण आंभोरे यांच्या वाढदिवसानिमित्त <clears throat> सदिच्छा भेट देण्यासाठी असे विविध स्तरावरून त्यांना पुष्पगुच्छ देण्यात आलेले होते. आणि आज आता बरीचशी जी वर्दळ होती ती आता बहुतेक लंच चालू आहे आणि अशा पद्धतीने अनेकांनी त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या ह्या ज्या आपण पुष्पगुच्छ पाहत आहोत, हे संपूर्ण पुष्पगुच्छ आज त्यांना देण्यात आलेले आहे. बरं, काय सांगाल आजच्या या तुमच्या या वाढदिवसानिमित्त किती जणांनी भेटी दिल्या आणि काय तुम्हाला कसा आनंद होतोय? पुढे.
आज 15 जानेवारी 2025 रोजी मी स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा राष्ट्रीय अध्यक्ष लक्ष्मणराव आंभोरे या नात्याने, आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता या नात्याने डोंबिवली कल्याण येथील तमाम पक्षांचे, संघटनेचे सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते या ठिकाणी आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी चळवळीची जी चालवणारी चालवतोय, त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी मी मित्रांनो, वाढदिवस करणे हा काही आंबेडकर चळवळीचा हे नाही आहे, पण सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून या डोंबिवली शहरामध्ये कुठला हॉल बिलगर घेऊन नाही, पण त्यांनी ते सगळ्यांनी एकत्र येऊन या रोडवरतीच कार्यक्रम हे करतात.
प्रेमा खातर
म्हणजे वाढदिवस साजरा करणे हा आमचा प्रोजेक्ट हे नसतो, पण सगळे एकत्र आल्यामुळे हा वाढदिवस इथं या ठिकाणी डोंबिवलीच्या पूर्वेच्या ठिकाणी संविधान चौकामध्ये मोठ्या जल्लोषात कार्यकर्त्यांच्या वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि त्यातमध्ये आमचे
अगदी फटाक्यांच्या आतषबाजीत तुमचा हा सुनील खर्डीकर सर.
खर्डीकर सर यांचं शिक्षणाच्या बाबतीमध्ये ठाणे जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम गोरगरिबांना त्यांचं खूप सहकार्य असतं, मदत असते, त्यांचं मार्गदर्शन असतं. अशा सरांनी सुद्धा खाली उतरून आमच्या कार्याची गंभीर दखल घेतली, त्याबद्दल सरांचं सुद्धा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सगळ्या तमाम डोंबिवलीच्या कार्यकर्त्यांचं आम्ही भेट दिलेल्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि तसेच या कार्याला बळ माझी मिसेस रेखा आंबोरे, माझे मुलं संविधान आंबोरे, सृष्टी आंबोरे यांचं देखील खूप मार्गदर्शन असतं चळवळीसाठी. त्याबद्दल मी सगळ्या आलेल्या वाढदिवसात आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.
मुलांना मुलगा आहे.
मुलगा आहे.
काय सांगशील बाबा, पप्पांच्या बद्दल तुला काय वाटतंय?
नाही, काय नाही, चांगले आहेत ते खूप मला खूप सपोर्ट करतात.
पप्पा एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, याबद्दल तुला काय कौतुक किंवा तू यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाशील?
खूप प्राऊड वाटतं मला पप्पा माझे तेवढं सगळे लोक त्यांना हे करतात, रिस्पेक्ट करतात वगैरे सगळं खूप छान वाटतं बघून.
मुलगी पण आहे सोबत.
खूप अभिमान वाटतो मला त्यांचा सगळ्याच बाबतीत.
बोला बा.
त्यांच्या धर्मपत्नी आहेत, काय सांगाल?
बोल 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 बोल.
पतिराजांबद्दल काय सांगाल?
ते चळवळीमध्ये असल्यामुळं त्यांचा खूप अभिमान आहे मला. ते घराची धुरा सांभाळत सांभाळत चळवळीचं कार्य पण करतात, त्याबद्दल खूप अभिमान आहे मला.
एक स्नेही आहेत, आपलं नाव सांगा आणि यांच्याबद्दल काय सांगाल?
माझं नाव गौतम बाबूराव वाघचौरे. मी बहुजन मुक्ती पार्टीचा ठाणे जिल्हा संघटनेची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि ती जबाबदारी पार पडताना आंबोरे साहेबांचा माझा बऱ्याच वर्षाचा संपर्क आहे. एक निर्भीड त्यागी व्यक्तिमत्व म्हटलं तरी चालेल, कारण त्यांनी स्वतःचा जॉब सोडून या ठिकाणी सामाजिक बाबासाहेबांची जी मुवमेंट आहे, ह्या मुवमेंटचं एक रोपटं ह्या ठिकाणी लावलं होतं. आज त्याचं विशाल वृक्षामध्ये त्याचं रूपांतर दिसतंय आणि याचं सर्व श्रेय त्यांच्या कर्तृत्वाला आहे आणि त्यांच्या कामगिरीला आहे. कारण आपल्या मताची 10 माणसं जोडणं जगामध्ये सगळ्यात अवघड गोष्ट आहे आणि आज एवढी माणसं त्यांनी जोडलेली आहे, हा काय दिखावा नाही आहे.
ते त्याने सक्सेस करून.
हे त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे ही लोक आलेली आहेत आणि त्यांचा हा कारवा असाच पुढे जाऊ देत, त्यांना शत आयुष्य मिळू दे अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करेन. आणि या ठिकाणी मला बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारतीय संविधान.
तर अशा पद्धतीने सर्व स्तरावरून त्यांना एक लाखोंच्या पटीत लोकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
संपूर्ण नागरिकांची त्यांच्यावर जी असणारी जी प्रेम आहे, जे प्रेम आहे ते आज या रूपात इथे व्यक्त होताना दिसत आहे. अशा पद्धतीने यांनी ह्या डोंबिवली पूर्वेकडील सुंदर अशा या विभागात त्याने आपला वाढदिवस इथेच साजरा केलेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. कारण ही त्यांची एक खरी कामाची पोचपावती म्हणायला काही हरकत नाही, कारण हीच ही त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली ही एक कामाची त्यांच्या कामाची ही पोचपावती इथे आपल्याला सर्व समक्ष इथे बंदिस्त हॉलमध्ये न करता त्यांनी ओपनमध्ये येथे आपला साजरा केलेला आहे. धन्यवाद. तर अशा पद्धतीने आजचा हा वाढदिवस इथे त्यांचा संपन्न होत आहे.
इकडे या म्हात्रे, एक ग्रुप फोटो घेऊन आपला. इकडे या वसंत शेठ.
हे सर्व त्यांचे पदाधिकारी आहेत.
ए भास्कर, हा हा हा, तुम्ही पण या.
या, एक
कुठं गेलं
हे सर्व कार्यकर्ते आपणास पाहावयास मिळत आहेत.
या इकडे, ये इकडे पाठीमागे ये इकडे, या साईडला ये. थोडा गॅप गॅप मारो.
हे सर्व आंबोरे साहेबांचे
आंबोरे साहब आगे बढ़ो, आंबोरे साहब आगे बढ़ो.
संपूर्ण कार्यकर्ते आहेत आणि अशा पद्धतीने ही त्यांची ही जी टीम आहे, सुंदर असं हे त्यांचं कार्य चालू असतं पूर्ण डोंबिवली शहरात आणि डोंबिवलीच्या बाहेरही त्यांची एक चांगली संघटना ही कार्यरत आहे. स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही संघटना सुंदर अशा रीतीने त्यांचं हे ते कार्य चालू असतं. बोलण्यात
तुम्ही तुम्ही बोला, तुम्ही त्यांनाही जमत नाही बोलायला.
एक बाईट द्या ना.
नाही मला नाही राग.
बोला तुम्ही, बोला ना, बोला हो, बोला तुम्ही, बोला.
काय सांगाल तुम्ही यांच्याबद्दल?
लक्ष्मण आंबोरे, हा लक्ष्मण आंबोरे त्यांचा आज बर्थडे, आनंदाची गोष्ट आहे.
काय हा बोला, आपलं नाव सांगा, तुमचं काय पद वगैरे, आपलं काय अच्छा
बाळू रणसिंग कल्याण पूर्वचे कार्यकर्ते, त्यांचे आम्ही उपाध्यक्ष पद आहे कल्याण पूर्वचे.
अच्छा अच्छा अच्छा. इथे पदाधिकारी असणारे का तुम्ही?
यांना बोला बोल.
हा, मी मग लक्ष्मण आंबोरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो माझ्या परिवारातर्फे, आमच्या पक्षातर्फे, स्वाभिमानी पक्षातर्फे त्यांना या शुभेच्छा देऊन एक नम्रताची विनंती करतो की आता कल्याण डोंबिवली महानगरपालिका येत आहे, त्यासाठी सर्वात जास्त आपले उमेदवार उभे करावे ही माझी त्यांना शुभेच्छा देतो.
होय. हा, राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्या हातात ही सर्व आहे.
हो.
ते खरोखर चांगले कर्तृत्ववान जे काही आपले उमेदवार असतील त्यांना ते निवडून आणण्यासाठी प्रयत्न नक्कीच करतील.
पहिले म्हणजे मी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, आंबोरे साहेबांना माझ्या शुभेच्छा.
अजून कोणाला बोलायचं?
बोल.
तर अशा पद्धतीने सरांचं
तर सरांना दे ना आता, सर.
साहेबांना.
हो लाटे साहेब,
या इकडे, इकडे, या इकडे,
अशा पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल आंभोरे साहेबांच्या बाबतीत?
आज या डोंबिवली शहरामध्ये आंबेडकरी चळवळीचा जो दबदबा आहे, मी दामोदर काकडे, आझाद समाज पार्टीचा कल्याण जिल्हा अध्यक्ष.
आपलं नाव सांगा.
आज या डोंबिवली शहरामध्ये जो आंबेडकरी चळवळीचा दबदबा आहे तो लक्ष्मणराव आंभोरे साहेबांमुळे आहे. कुठलाही अन्याय अत्याचार झाला की ते आज रस्त्यावर कार्यकर्ते घेऊन उतरतात. कोणी असो, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता नसो, कोणी असो, काही समाजामध्ये काम वगैरे अडलं तर ते पहिलं चालू करतात. आता कालची जी गोष्ट, एक माझा मित्र होता, काल तो मिसिंग झाला होता. त्यांचा काही संबंध नसताना काल रात्री ते 11:30 वाजेपर्यंत, त्यांचा वाढदिवस होता आज, तरी 11:30 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला थांबवून ते सर्व सर्व त्यांची दखल वगैरे घेऊन दिली, त्यांना गुन्हा दाखल वगैरे करून घेतला सगळं. म्हणजे इतके ते तटस्थ असतात, कुठलंही काम त्यांचा कार्यकर्ता नसो, कोणी नसो, म्हणजे समाजासाठी झटतात. असे लक्ष्मणराव आंभोरे साहेब डोंबिवलीचा एक हिरा आहे. त्यांना वाढदिवसातर्फे आम्ही कल्याण जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना शुभेच्छा देतो.
म्हणजे कामात तत्परता आणि दक्षता असे हे त्यांचं एक गुण वैशिष्ट्य आहे. अशा
आप बोलो ॲडव्होकेट साहब, आप बोलो.
पद्धतीने त्यांना गळा मिठी मारताना आपल्याला दिसत आहेत. काय सांगाल साहेबांची? आपला परिचय द्या.
मी ॲडव्होकेट रिझवी, बॉम्बे हायकोर्ट. आणि आंबोरे साहेबांचे आमचे जुने संबंध आहेत आणि साहेब आता आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये जेवढे पण लोक आहेत सगळ्यांसाठी, जेवढे परेशान लोक आहेत सगळ्यांसाठी साहेब जे आहेत, रात्र किंवा दिवस असेल, कधी पण साहेबांना एक फोन, कोणी ओळखीचा असू द्या, नोळखीचा अनोळखी असू द्या, साहेब सर्वांसाठी एक फोनवरती तिथं रेडी असतात, हजर असतात आणि सगळ्यांचं समाधान करून देतात साहेब सगळ्या ठिकाणी.
अजय.
वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. आम्ही कल्याणवरून आलेले आहे आणि साहेबांना फक्त वाढदिवसाची शुभेच्छा द्यायला.
हा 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 धन्यवाद. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण टीम कल्याण, कर्जत, डोंबिवलीच्या बाहेर असेही काही त्यांचे पदाधिकारी आहेत, ते इथे खास शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहेत.
ते नको मला, मला फोटो नाही, मला टाइम नाही.
धन्यवाद. तर हे आता आपण पाहत आहात हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे.
गाडीला जागाच नाही.